प्रश्न 1. एका अंकगणित श्रेणीचे पहिले पद 6 व सामान्य फरक 3 आहे, तर S27 काढा. तर आपल्याला पहिलं पद दिलेलं आहे, तर पहिल्या पदाला आपण कशाने दर्शवतो? एनी. तर एची किंमत झाली 6. फरक कशाने दर्शवतो? डीनी. तर डीची किंमत किती झाली? 3. आणि आपल्याला काय करायचं आहे? S27. तर S27 म्हणजे अंकगणित श्रेणीच्या पहिल्या 27 पदांची बेरीज. तर मग याच्यासाठी काय करावं लागेल आपल्याला? अंकगणित श्रेणीचे सर्व पदांच्या बेरजेचे सूत्र वापरावं लागेल. तर सर्व पदांच्या बेरजेचे सूत्र काय आहे? SN बरोबर n भागिला 2 कंसात 2a plus n minus 1 d. काय आहे सूत्र? SN बरोबर n भागिला 2 कंसात 2a, हे 2a आहे, 2a plus n minus 1 d. आता इथे किमती ठेवावं लागेल. एस एनची किंमत किती आहे? 27. एनची किंमत 27 भागिला 2 कंसात 2a, 2 आणि ए, एची किंमत आहे 6, तर साईन दुने 12 प्लस एनची किंमत 27, तर 27 मायनस 1 आणि डीची किंमत किती दिलेली आहे? 3. तर इथे आपल्याला किती लिहावं लागेल? 3. आणि आता इथे एवढ्या कंसाला आपल्याला सोडवावं लागेल. तर बघा, इथे पहिले कंस सोडवावं लागेल, नंतर गुणाकार करावा लागेल, नंतर बेरीज. तर 27मधनं 1 वजा केला तर किती राहील? 26 राहील. आणि 26ला कितीने गुणायचा आहे? 3नी. तर साईन त्रिक 18, हातचा आला 1, 3 दुने 6 आणि 1 7. किती झाला याचा गुणाकार? 78. आणि याच्यामध्ये किती ॲड करायचे आहे? 12. 12 ॲड केले तर काय होईल? 8 आणि 2 10चं 0, हातचा आला 1, 7 आणि 2 9. तर एवढ्या कंसाची बेरीज किती येणार आहे? 90 येणार आहे. आता 90 आली तर याला दोन्ही भागावं लागेल. पहिले 27 लिहिले आणि 90ला दोन्ही भागितलं तर किती येऊन जाईल? 45 येऊन जाईल. आणि आता 27 आणि 45चा गुणाकार करावा लागेल. 27 गुणिला 45, 5 7 35चे 5, हातचे आले 3, 5 दुने 10 आणि 3 13, मग इथे 0 घ्यावं लागेल. 4 7 28, हातचे आले 2, 4 दुने 8 आणि 2 किती होऊन जाईल? 10. आणि आता आपल्याला याची बेरीज करावं लागेल. 5 8 आणि 3 11, हातचा आला 1, 1 आणि 1 2 आणि हा 1 म्हणजे 1215, 1215 म्हणजे S27 म्हणजे पहिल्या 27 पदांची बेरीज किती आली? 1215. प्रश्न 2, पहिल्या 123 समनैसर्गिक संख्यांची बेरीज काढा. कशाची बेरीज करायची आहे? समनैसर्गिक संख्यांची. तर समनैसर्गिक संख्या कोणत्या आहे? 2, 4, 6, 8 dot dot dot. तर या समनैसर्गिक संख्या झाल्या आणि पहिल्या 123 समनैसर्गिक संख्यांची बेरीज करायची आहे. तर ही आपल्याला जी क्रमिका दिलेली आहे तर या क्रमिकेमध्ये लगतच्या संख्याचा जो फरक आहे 4 मायनस 2 2, 6 मायनस 4 2, 8 मायनस 6 2, तर फरक कसा आहे? समान आहे. म्हणजे ही काय आहे? अंकगणित श्रेणी आहे. तर अंकगणित श्रेणीच्या पहिल्या पदाला आपण काय म्हणतो? ए. म्हणजे एची किंमत किती होऊन जाईल? 2. आणि इथे सामान्य फरक किती येत आहे? 4 मायनस 2 म्हणजे 2. डीची किंमत किती होऊन जाईल? 2 होऊन जाईल. आणि आपल्याला काय करायचं आहे? पहिल्या 123 समनैसर्गिक संख्यांची बेरीज करायची आहे. म्हणजे किती संख्यांची? 123. म्हणजे एनची किंमत किती होऊन जाईल? 123. आणि आपल्याला काय करावं लागेल? अंकगणित श्रेणीच्या सर्व पदाच्या बेरजेचं सूत्र वापरावं लागेल. तर अंकगणित श्रेणीच्या सर्व पदांच्या बेरजेचं सूत्र काय आहे? SN बरोबर n भागिला 2 कंसामध्ये 2a plus n minus 1 d. D हे काय आहे? अंकगणित श्रेणीच्या सर्व पदांच्या बेरजेचं सूत्र कोणतं? SN बरोबर n भागिला 2 कंसात 2a plus n minus 1 d. आणि याच्यामध्ये आता किमती ठेवावं लागेल. एस एनची किंमत किती दिली आहे? 123 बरोबर एन, एनची किंमत आहे 123 भागिला 2 कंसात 2 गुणिला ए, एची किंमत आपल्याला दिली आहे 2 प्लस n minus 1 d. तर एनची किंमत दिलेली आहे 123 मायनस 1 गुणिला डी, डीची किंमत आहे 2 गुणिला 2 कंस पूर्ण. आता इथे काय लिहावं लागेल? 123 भागीला 2 कंसात 2 गुणिला 2 किती होऊन जाईल? 4 प्लस इथे कंसाची वजाबाकी करावं लागेल. तर 123 मधनं 1 गेला तर किती राहील? 122 गुणिला 2. आता आपल्याला काय करावं लागेल? 123 भागीला 2. आता इथे बेरीज आणि गुणाकार आहे, तर पहिले गुणाकार करायचा असतो, नंतर बेरीज. कंचे भागू बेव नियमाने सोडवताना पहिले काय? गुणाकार मग बेरीज. म्हणजे काय होईल? 4 प्लस पहिले गुणाकार करावा लागेल, तर बेदुने दोन्ही 122ला गुणावं लागेल. बेदुने 4, बेदुने 4, बे एक बे. आता याची बेरीज किती होईल? 123 भागीला 2 गुणिला 244मध्ये जर आपण 4 ॲड केले तर 4 प्लस 4 किती? 8. 4 अधिक 4 8, हे 4 आणि हे 2, 248. आणि आता आपल्याला काय करावं लागेल? दोन्ही भागावं लागेल. बे एक बे, बे एक बे, बे दुने 4, बे चोक 8. आणि आता आपल्याला 123 आणि 124चा गुणाकार करावा लागेल. 123 गुणिला 124. आता पहिले 4नी गुणावं लागेल. 4 त्रिक 12, हातचा आला 1, 4 दुने 8 आणि 1 9, 4 1 4. मग इथे आपल्याला द्यावं लागेल 0. आता कितीने गुणायचं? 2नी. 3 दुने 6, बे दुने 4, बे एक बे. आणि आता आपल्याला 2 0 द्यावं लागेल. 2 0 दिल्यानंतर 1नी गुणावं लागेल. 3 1 3, बे एक बे आणि 1 1 1. आता याची बेरीज करावं लागेल. तर किती होईल? इथे 2 येईल, 9 आणि 6 15चे 5, हातचा आला 1, 4 आणि 4 8 आणि 3 11 आणि 1 12चे 2, हातचा आला 1, 2 आणि 2 4 आणि 1 5 आणि हा 1, म्हणजे किती येत आहे उत्तर? 15,252 याची बेरीज येईल एकूण. प्रश्न 3, 1 व 350 यामधील सर्व समसंख्यांची बेरीज काढा. आपल्याला सर्व समसंख्यांची बेरीज काढायची आहे. कोणत्या? 1 व 350 मधल्या. तर समसंख्या कोणत्या आहे? समसंख्या आहे 2, 4, 6, 8 डॉट डॉट डॉट. पण कोणत्या पाहिजे? 1 व 350 यामधील. तर 1च्या नंतरच्या कोणत्या आहे समसंख्या? 2, 4, 6, 8.
Dot dot dot. आणि 350च्या आधीची, 350च्या आधीची कोणती होईल? 348. तर आता बघा, ही जी क्रमिका आहे इथे लगतच्या पदातला फरक कसा आहे? सारखा आहे. म्हणजे ही अंकगणित श्रेणी आहे. ही जी क्रमिका आहे ही अंकगणित श्रेणी आहे आणि अंकगणित श्रेणीच्या पहिल्या पदाला आपण ए म्हणतो. तर एची किंमत होईल 2. आणि इथे सामान्य फरक लगतच्या पदामधला फरक कितीचा आहे? 2चा आहे. 4 - 2 2. आणि ही जी आहे ही शेवटची संख्या आहे, याला आपण काय म्हणतो? TN म्हणतो. तर TNची किंमत आपल्याला किती दिली आहे? 348. आणि आपल्याला काय करायचं आहे? सर्व समसंख्यांची बेरीज काढायची आहे. तर अंकगणित श्रेणीच्या सर्व पदांच्या बेरजेचं सूत्र वापरावं लागेल. तर ते काय आहे? SN बरोबर n भागीला 2 कंसात 2a plus n minus 1 d. तर SN काढण्यासाठी आपल्याला एची, डीची आणि एनची गरज पडते. तर इथे एन दिलेलं नाही आहे. तर सगळ्यात पहिले आपल्याला काय करावं लागेल? TNच्या सूत्राने एन काढावं लागेल आणि मग सर्व पदांची बेरीज काढावं लागेल. तर TNचं सूत्र म्हणजे शेवटच्या पदाचं सूत्र काय आहे? TN बरोबर a plus n minus 1 d. तर शेवटच्या पदाचं सूत्र काय आहे? TN बरोबर a plus n minus 1 d. आता याच्यामध्ये आपण TNची किंमत किती ठेवू? 348 बरोबर एची किंमत 2 प्लस आपल्याला एन काढायचा आहे, किती संख्या आहे ते मायनस 1 गुणिला डीची किंमत किती दिली आहे? 2. मग काय होईल? 348 बरोबर 2 प्लस दोन्ही कंसाला गुणावं लागेल. 2 गुणिला एन काय होईल? 2n minus बे एक बे. आता काय होईल? प्लस 2 आणि मायनस 2 कॅन्सल होईल, म्हणजे किती येईल इथे? 348 बरोबर 2n. आता आपल्याला एनची किंमत काढायची आहे. तर उजवीकडले 2 गुणाकारातले आहे तर डावीकडे येईल तर भागाकारात येईल, म्हणजे किती होईल? 348 भागीला 2 बरोबर एन. आता आपल्याला याला काय करावं लागेल? दोन्ही भागावं लागेल, म्हणजे बे एक बे उरला 1, 14 होईल. 7 दुने 14 आणि बेचोक 8. तर यांची किंमत किती आली? 174. आता आपल्याला ए पण माहिती आहे, डी पण माहिती आहे आणि एन पण माहिती आहे. तर आता आपण सर्व पदांच्या बेरजेचं सूत्र वापरू, अंकगणित श्रेणीच्या सर्व पदांच्या बेरजेचं. तर ते काय आहे? SN बरोबर यन भागीला 2 कंसात 2a plus n minus 1 d. तर सर्व पदांच्या बेरजेचं सूत्र काय आहे? एस एन बरोबर यन भागीला 2 कंसात 2a plus n minus 1 d. आणि आता इथे आपल्याला काय करावं लागेल? किमती ठेवावं लागेल. एस एनची किंमत किती आहे? 174. तर यनच्या जागेवर ठेवावं लागेल 174 भागीला 2 कंसात 2 गुणिला एची किंमत किती आहे? 2 म्हणजे 2 प्लस एन मायनस 1. यनची किंमत किती आहे? 174 मायनस 1 गुणिला डी. डीची किंमत किती आहे? 2 आहे. आणि आता आपल्याला याला सोडवावं लागेल. एस 174 बरोबर याला दोन्ही आपल्याला भागावं लागेल. 8 दुने काय होईल? 16, उरला 1, 14, 7 दुने 14, दोन्ही भागितलं तर 87 येईल. कंसात 2 गुणिला 2, 2 इंटू 2 4 होईल, प्लस 174 मायनस 1, 174मधनं 1 वजा केला तर 173 होईल आणि गुणिला 2. मग S 174 is equal to काय होईल? 87 कंसात 4, पहिले गुणाकार सोडवावं लागेल मग बेरीज, प्लस दोन्ही गुणावं लागेल 173ला, 3 दुने 6, 7 दुने 14, हातचा आला 1, बे 1 बे 2 आणि 1 3. आता एस 174 बरोबर 87 गुणिला आता 4 आणि 346 याची बेरीज, ती 346 आणि 4 किती होऊन जाईल? 350. आता आपल्याला याचा काय करावं लागेल? गुणाकार करावा लागेल. तर एस 174. आता इथे आपल्याला 87 आणि 350चं काय करायचं आहे? गुणाकार. तर आपण काय करू? 87ला 35नी गुणून घेऊ आणि हा 0 नंतर इकडे वाढवून घेऊ. तर 7 5 35, हातचे आले 3, 8 पंचे 40 आणि 3 43 होईल. इथे 0 द्यावं लागेल. 7 त्रिक 21चा 1, हातचे आले 2, 8 त्रिक 24 आणि हे 2 26. आता याची आपल्याला काय करावं लागेल? बेरीज करावं लागेल. तर इथे होईल 5, 3 आणि 1 4, 6 आणि 4 10चा 0, हातचा आला 1 3 आणि हा 0 इथे वाढवून घ्यावा लागेल. म्हणजे 87 गुणिला 350 याचा गुणाकार किती येईल? 30,450. तर मग सर्व पद